नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथराव शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या शिंदे गटाच्या इच्छुक जे आहेत, इच्छुक या इच्छुकांच्या मुलाखती या ठिकाणी सुरू आहेत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी
पाच मध्ये खूप इच्छुक आहे, आपण थोडं एक एक मुलाखत देऊया.
इच्छुकांच्या मुलाखती या ठिकाणी सुरू आहेत.
पाच मध्ये खूप इच्छुक आहेत.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की इच्छुकांची गर्दी या ठिकाणी झाली आहे आणि बरेचसे लोक फॉर्म भरून मुलाखत देऊन गेलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की अहिल्यानगर महापालिकेच्या आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी विविध विभाग विविध प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी या मुलाखत स्थळी बऱ्याच इच्छुकांची गर्दी झाली आहे आणि या ठिकाणी मुलाखत सुरू आहे. मुलाखतीचं मुलाखतीची प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी शिवसेनेचे बाबूशेठ टायरवाले आणि बाळासाहेब बोराटे, अनिल शिंदे, दिलीप सातपुते, संजीव भोर हे पदाधिकारी या ठिकाणी मुलाखत घेत आहेत. आत्तापर्यंत केलेल्या सामाजिक कार्याचा, राजकीय कार्याचा आढावा या मुलाखतीदरम्यान इच्छुकांचा घेतला जात आहे. इच्छुकांनी आतापर्यंत रा सामाजिक क्षेत्रात केलेलं काम, राजकीय क्षेत्रात आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासंदर्भात जे काही कामं, जे काही पावलं उचलले आहेत, तर त्याची फलनिष्पत्ती म्हणजे आपल्याला उमेदवारी मिळावी या अशी अपेक्षा घेऊन या ठिकाणी बऱ्याच इच्छुकांनी गर्दी केली आहे. तर अहिल्यानगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मुलाखतीला चांगला आणि उदंड असा प्रतिसाद मिळत आहे.
चालू आहेत, अजून पंचायत समिती यांचे इलेक्शन होणार आहेत, त्यामुळं आता बैठका चालू आहे. हळूहळू हळूहळू त्यामधून आम्ही पुढे जात आहोत. त्यामधून जी काही घडल त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला पुढच्या कल्पना देऊ आम्ही.
समोरून सांगितलं जातं की युतीबाबत अजून कुठलीही चर्चा तुमच्याकडनं तुमच्यासोबत झालेली नाही, भाजपकडनं वगैरे.
परंतु आम्ही आमच्या पद्धतीने आमची भेटीगाठी झालेल्या आहेत, त्या भेटीगाठीमधून आम्ही वरिष्ठांना त्या पद्धतीने कळवलेलं आहे. परंतु अजून कोणत्याच पद्धतीने कोण कोणत्या प्रभागवाईज कोणत्या जागा घ्यायच्या, काय घ्यायच्या, काय नाही घ्यायच्या, किंवा युती करायची नाही करायची, याच्यावर अजून परिपूर्ण अशी चर्चा झालेली नाही.